तर पालकमंत्री कुणाला करायचा हा अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे. दिल्ली भेटीत अमित शहांनी शिंदेंना सांगितल्याची राऊतांनी माहिती दिली आहे. फडणवीसांनी शिंदे गटाला लायकी दाखवल्याचंही राऊतांनी म्हटलंय. पालकमंत्री पदावर संजय राऊतांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. तर दोन काळ्या जादूचे पुजारी रायगडमध्ये पोहोचल्याचं जितेंद्र आव्हाडांनी वक्तव्य केलेलं आहे.
पालकमंत्री आपापल्या भागामध्ये झेंडे फडकवतात, फडकवू द्या, पण याच्यामुळे हे जे कोण शिंदे गटाचे लोक आहेत त्यांची लायकी काय आहे Devendra Fadnavis यांनी दाखवून दिलं. अमित शहानी त्यांना सांगितलं की पालकमंत्री पदाचा विषय देशाचे गृहमंत्री पाहत नाही. पालकमंत्रीपदी कोणाला नेमायचं हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा अधिकार असतो. तो मैं उस बारे में मुख्यमंत्री को कोई सूचना नहीं दे सकता. आणि देशाचं गृह मंत्रालय पालकमंत्रीपदी कोणी बसावं हे सांगण्यासाठी नाही. हे अमित शहानी डेप्युटी सीएम मिंदेच्या तोंडावर सांगितलं. हे खरं आहे की नाही जाऊन तुम्ही विचारा.
रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटलेला नाही, पण आदिती तटकरेच आता झेंडावंदन करणार आहे अशी माहिती समोर.
माझ्या माहितीप्रमाणे दोन काळ्या जादूचे पुजारी ऑलरेडी रायगडमध्ये पोहोचले. ओम फट फट स्वाहा, ओम फट फट स्वाहा. चला.
Zee 24 Taas.